नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता पाचवी विषय गणित घटक संख्याज्ञान या घटकातील उपघटक अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, विस्तारित रूप या उपघटकाविषयी आज आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर आपण काही प्रश्नांचा या ठिकाणी सराव करून घेणार आहोत. तसेच काही मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्याही प्रश्नांचा आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सराव करून घेणार आहोत. प्रश्नांचा सराव करून घेण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी हे जी दर्शनी किंमत आहे, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी हे जे याच्याविषयी आपण काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि विस्तारित मांडणी याविषयी सर्वप्रथम आपण महत्त्वाची माहिती बघूया आणि त्यानंतर प्रश्नांचा सराव करून घेऊया. चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, अंकांची दर्शनी किंमत कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत त्या अंका एवढीच असते, बरोबर. आता या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला संख्या दिलेली बघा, या संख्येमध्ये लक्ष व शतक या दोन्ही स्थानावर असणाऱ्या पाच या अंकाची दर्शनी किंमत पाच हीच आहे. तर आता आपण एक सोप्या भाषेत समजून घेऊया. या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे पाच हजार तीनशे चौतीस, बरोबर. आता या ठिकाणी हे अंक दिलेले आहेत बघा, एकक स्थानचा अंक आहे चार, दशक स्थानचा आहे तीन, शतक स्थानचा आहे तीन आणि या ठिकाणी हजार स्थानचा आहे पाच. आता हे जे अंक आहे हे कुठल्याही स्थानावर असले तरी त्यांची दर्शनी किंमत त्या अंकांएवढीच असते. आता चारची दर्शनी किंमत किती आहे, तर चारची दर्शनी किंमत चारच असणार आहे, चारच असणार आहे. तीनची दर्शनी किंमत तीनच असणार आहे. त्यानंतर शतक स्थानच्या तीनची दर्शनी किंमत तीनच असणार आहे आणि हजार स्थानच्या पाचची दर्शनी किंमत ही पाचच असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दर्शनी किंमत समजली असेल. कोणत्याही संख्येतील अंकांची दर्शनी किंमत त्या अंकांएवढीच असते. तर आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, अंकांची स्थानिक किंमत. आता कोणत्याही संख्येतील अंकांची स्थानिक किंमत त्यांच्या स्थानांवरून ठरते. तर स्थानिक किंमत म्हणजे कोणत्याही संख्येतील अंकाची स्थानिक किंमत त्याच्या स्थानांवरून ठरते. म्हणजे दिलेले संख्या असेल तर त्या संख्येमधील जे अंक आहे ते अंक ज्या स्थानावर आहेत त्या स्थानांची किमती एवढी त्याची किंमत असते, बरोबर. म्हणजेच काय, तर आता या ठिकाणी बघा, एक संख्या आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. संख्या काय आहे? तीन कोटी पंधरा लाख अडुसष्ट हजार चारशे त्र्याण्णव. आता या ठिकाणी सारणीमध्ये थोडीशी चूक झाली तर ती आपण सर्वप्रथम दुरुस्त करू. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष आणि त्यानंतर कोटी, बरोबर. मग आता हा जो तीन आहे या तीनचं स्थान काय आहे, तर तीन हा कोटी या स्थानावर आहे, म्हणून तीनची स्थानिक किंमत ही तीन कोटी होईल. त्यानंतर हा जो एक आहे, एक लक्ष स्थानावर विराजमान आहे, म्हणजे लक्ष त्याचं स्थान आहे लक्ष, तर त्याची स्थानिक किंमत आहे एक लक्ष. त्यानंतर पाच हा लक्ष स्थानावर आहे, त्याचं स्थान आहे लक्ष, म्हणून त्याची जी किंमत आहे ती असणार आहे पाच लक्ष. सहा हा दस हजार स्थानावर आहे, सहाची किंमत असणार आहे साठ हजार. आठ हा हजार स्थानावर आहे, त्याची स्थानिक किंमत असणार आहे आठ हजार. चार हा शतक स्थानावर आहे, त्याची स्थानिक किंमत चारशे. नऊ दशक स्थानावर स्थानिक किंमत नव्वद आणि तीन हा एकक स्थानावर आहे, त्याची स्थानिक किंमत तीनच असणार आहे, कारण तीन एकक अशी त्याची स्थानिक किंमत विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी असणार आहे. आता आपण एक सोप्या भाषेत बघूया. तर या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे चौसष्ट हजार तीनशे पन्नास. आता या ठिकाणी काय, तर या पाचची स्थानिक किंमत काय, तर पाचचं स्थान काय, तर पाच हा दशक स्थानी, पाच दशक स्थानी आहे ना, त्यामुळे पाचची स्थानिक किंमत असणार आहे पन्नास, बरोबर. आणि हा चार जो आहे, चारची स्थानिक किंमत काय आहे, तर चार हा हजार स्थानावर आहे, त्याचं स्थान आहे हजार, म्हणून त्याची स्थानिक किंमत असणार आहे चार हजार. तर विद्यार्थी मित्रांनो, स्थानिक किंमत आपल्याला निश्चितपणे समजली असेल. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी काही महत्त्वाची माहिती बघूया. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा, एखाद्या संख्येतील एकक व दशक स्थानांच्या अंकांची अदलाबदल केली तर तयार होणाऱ्या संख्या व मूळ संख्या यांतील फरक त्या दोन अंकातील फरकाच्या नऊ पटीने असतो. आता या ठिकाणी उदाहरण दिले, उदाहरण काय दिलेले बघा, तीन हजार पाचशे पंच्याण्णव या संख्येतील नऊ व पाच या अंकांची अदलाबदल केली तर तयार होणारी संख्या तीन हजार पाचशे एकोणसाठ आणि मूळ संख्या तीन हजार पाचशे पंच्याण्णव यामधील फरक, आपल्याला त्यांची वजाबाकी करावी लागेल. आता ह्या दोन संख्यांची वजाबाकी केल्यानंतर वजाबाकी आलेली आहे छत्तीस. मग आता या ठिकाणी काय आहे, तर हे जे दोन अंक आहे, दोन अंक कोणते, नऊ आणि पाच, नऊ आणि पाचची वजाबाकी करायची आणि त्यांची नऊ पट म्हणजे गुणिले नऊ, बरोबर, म्हणजे नऊ चौक छत्तीस. या दोन अंकांच्या काय आहे तर तयार होणारी जी संख्या आहे, म्हणजे जे अंकांची अदलाबदल करून तयार होणारी जी संख्या आहे त्या संख्ये मूळ संख्या आणि तयार होणारी संख्या यांतील फरक दोन अंकातील फरकाच्या किती पट आहे, नऊ पट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे समजलं असेल. आता या ठिकाणी बघा, एखाद्या संख्येत दशक व एकक स्थानावर समान अंक असेल, दशक व एकक स्थानावर समान अंक असेल तर त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक त्या अंकाच्या नऊ पट असतो. आता बघा, एखाद्या संख्येतील दशक व एकक, बरं, मग या ठिकाणी ही जी संख्या दिली आहे यामध्ये दशक सात आहे आणि एकक किती आहे, पाच आहे. या संख्येतील दशक व एकक स्थानावर समान अंक असेल, दशक व एकक स्थानावर समान अंक असेल तर त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक, स्थानिक किमतीमधील फरक त्या अंकाच्या नऊ पट असतो. त्या अंकाच्या किती असतो तर नऊ पट असतो. आता या ठिकाणी बघा एक संख्या दिलेली, या ठिकाणी बघा संख्या चुकीची घेतली गेली आहे, तर या ठिकाणी पण पाच असणार आहे. ही संख्या म्हणजेच काय, तर ही जी संख्या आहे ही संख्या किती असणार आहे, तीन हजार सातशे पंचावन्न अशी संख्या असणार आहे. मग आता काय सांगितलेलं आहे, दशक व एकक स्थानावर. आता हा दशक स्थानचा अंक आहे आणि हा एकक स्थानचा अंक आहे, बरोबर. स्थानावर समान अंक आहे किती, पाच. कोणता अंक आहे, पाच हा समान अंक आहे. तर त्यांची स्थानिक किमतीमधील फरक, आता त्यांची स्थानिक किंमत आपल्याला काढायची. आपण स्थानिक किंमत शिकलो की नाही, बरोबर. एकक स्थानच्या स्थानिक किंमत दश एकक स्थानची स्थानिक किंमत आहे पाच, दशक स्थानची स्थानिक किंमत आहे पन्नास. आता या दोन स्थानिक किमतीमधील फरक म्हणजेच काय करायचं आपल्याला, पन्नास वजा पाच करून घ्यायची, मग किती येईल, पंचेचाळीस येईल या ठिकाणी, बरोबर, पंचेचाळीस येईल. आता पंचेचाळीस हा जो फरक आलेला आहे तो फरक म्हणजेच काय, दिलेल्या अंकाच्या नऊ पट असतो. म्हणजे दिलेल्या अंकाची नऊ पट काढायची असेल तर पाच गुणिले नऊ, नऊ पाचे पंचेचाळीस. बघा म्हणजे दोन अंकांची ते जे समान अंकाची जी स्थानिक किमती आहे त्याच्यातील फरक आला पंचेचाळीस, बरोबर. आणि त्या यामध्ये काय सांगितलेलं आहे, तो फरक किती असतो, त्या अंकाच्या नऊ पट असतो, बरोबर. मग त्या अंकाच्या नऊ पट पाच गुणिले नऊ पंचेचाळीस इतका आलेला आहे. यानंतर पुढे बघा, यानंतर पुढे विद्यार्थी मित्रांनो बघा, जर एखाद्या संख्येत शतक व एकक स्थानी तोच अंक असेल तर त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक हा त्या अंकांच्या नव्याण्णव पट असतो. तसेच सहस्र, हजार व एकक स्थानी समान अंक असेल तर त्या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक त्या अंकाच्या नऊशे नव्याण्णव पट असतो. आता या ठिकाणी काय सांगितलंय त्यांनी, शतक व एकक स्थानी, म्हणजे आता हे बघा या ठिकाणी चार हजार तीनशे तेहतीस ही संख्या घेतली. मग यामधले जो हात एकक स्थानचा तीन आहे, या ठिकाणी एकक स्थानचा तीन आहे आणि शतक स्थानचा जो तीन आहे, बरोबर. आता हे समान अंक आहे म्हणजे एकक स्थानी आणि शतक स्थानी समान अंक आहे, बरोबर. मग यांची जे स्थानिक किमतीमधील जो फरक आहे तो फरक काय असेल, तर तो फरक त्या अंकाच्या नव्याण्णव पट असेल. किती असेल? नव्याण्णव पट पट असेल, म्हणजे तीन गुणिले नव्याण्णव इतका तो फरक असेल. त्यानंतर पुढे बघा, त्यानंतर पुढे काय सांगितलंय बघा, सहस्र म्हणजेच काय, हजार व एकक स्थानी समान अंक असेल तर त्या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक अंकाच्या नऊशे नव्याण्णव पट असतो. म्हणजे आता आपण या ठिकाणी सात हजार दोनशे बत्तीस ही घेतली, सात हजार दोनशे सदोतीस घेतली. आता या ठिकाणी बघा हजार स्थानचा अंक सात आहे आणि एकक स्थानचा अंक सात आहे. आता यांची जी स्थानिक किंमत आहे, बरोबर, म्हणजेच आता एकक स्थानच्या स्थानिक म्हणजे हजार स्थानच्या स्थानिक किंमत सातची स्थानिक किंमत आहे सात हजार, बरोबर, वजा एकक स्थानच्या सातची किंमत आहे सात, बरोबर. मग यांच्यामधील जो फरक आहे तो फरक किती असणार आहे, तर तो फरक त्या अंकाच्या नऊशे नव्याण्णव पट असणार आहे. किती असणार आहे? नऊशे नव्याण्णव पट असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा संख्येची विस्तारित मांडणी. आता संख्येची विस्तारित मांडणी काय असते? कोणतीही संख्या तिच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात लिहिणे म्हणजेच त्या संख्येचे विस्तारित रूप लिहिणे. आता या ठिकाणी बघा एक संख्या दिलेली आहे, बरोबर. आता या संख्येतील अंकांची स्थान आपण लक्षात घेऊया, बरोबर. दोन लक्ष चौतीस हजार पाचशे सदुसष्ट अशी ही संख्या आहे. मग आता या ठिकाणी बघा या जे लक्ष स्थानावर असलेल्या दोनची स्थानिक किंमत आहे दोन लक्ष, हजार स्थानावर असलेल्या तीनची दस हजार स्थानावर असलेल्या तीनची स्थानिक किंमत आहे तीस हजार, हजार स्थानावर असलेल्या चारची स्थानिक किंमत आहे चार हजार, शतक स्थानावर असलेल्या पाचच्या पाच ची स्थानिक किंमत आहे पाचशे, दशक स्थानी असलेल्या सहाची स्थानिक किंमत आहे साठ व एकक स्थानी असलेल्या सातची स्थानिक किंमत सातच असणार आहे, बरोबर. तर या ठिकाणी विस्तारित रूप लिहिणे म्हणजेच काय, तर या स्थानिक किमतींची बेरीज. मग आता या ठिकाणी स्थानिक किमतींची बेरीज आपण या ठिकाणी बघूया. दोनची स्थानिक किंमत किती आहे? दोन लाख.
दोनची स्थानिक किंमत आहे दोन लाख, बरोबर, अधिक तीनची स्थानिक किंमत आहे तीस हजार, चारची स्थानिक किंमत आहे चार हजार, पाचची स्थानिक किंमत आहे पाचशे, सहाची स्थानिक किंमत आहे साठ आणि सातची स्थानिक किंमत आहे साठ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, आता आपण हे अंकांची दर्शनी किंमत बघितलेली आहे, स्थानिक किंमत बघितलेली आहे आणि विस्तारित रूप मांडणी बघितलेली आहे. तर आपण या उपघटकावरील काही प्रश्न सोडून घेणार आहोत. त्याचबरोबर काही मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी सोडून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक एक, एकावन्न हजार तीनशे पंचवीस या संख्येतील शतक व एकक स्थानांच्या अंकांची अदलाबदल करून मिळणारी नवीन संख्या व मूळ संख्या यांच्यामधील फरक किती आहे. आता या ठिकाणी एक संख्या दिलेली, संख्या काय दिली आहे एकावन्न हजार तीनशे पंचवीस, बरोबर. आता यात काय सांगितलंय, शतक व एकक स्थानांच्या अंकांची अदलाबदल करून मिळणारी नवीन संख्या व मूळ संख्या यांच्या संख्या यांच्यामधील फरक किती आहे. मग आता यांनी काय केलंय, एकक व शतक. आता या ठिकाणी एकक बघा एकावन्न हजार तीनशे पंचवीस, आता यांची अदलाबदली करायची एक एकावन्न हजार एकावन्न हजार पाचशे तेवीस अशी संख्या तयार होईल, बरोबर. एकावन्न हजार पाचशे तेवीस ही संख्या तयार होईल. आता आपल्याला काय करायची, यांची वजाबाकी करायची. आता वजाबाकी करण्यासाठी आपल्याला काय करायचं, मोठी संख्येतून छोटी संख्या वजा करायची. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करायचं, एकावन्न हजार पाचशे तेवीस वजा एकावन्न हजार तीनशे पंचवीस यांची आपल्याला वजाबाकी करायची, बरोबर. आता तेरामधून पाच गेले, खाली राहिले आठ, बरोबर. म्हणजे हातचा घेतला तेरा झाले तेरा, त्यामधून आठ गेले पाच, सॉरी पाच गेले, खाली राहिले आठ. त्यानंतर या ठिकाणी आपण हातचा एक गेला होता, पुन्हा एकदा हातचा घेतला, अकरामधून दोन गेले, खाली राहिले नऊ. त्यानंतर इथून एक आपण हातचा दिला होता, इथं राहिले चार, चारमधून एक गेला एक, शून्य शून्य, म्हणजे किती आली यांची वजाबाकी एकशे अठ्ठ्याण्णव. आता उत्तर आलेले आहे एकशे अठ्ठ्याण्णव, तर पर्याय क्रमांक दोन. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन, दोन लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सत्त्याण्णव, दोन लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सत्त्याण्णव या संख्येतील सात या अंकाच्या स्थानिक किमतींमधील फरक किती. आता आपल्याला या ठिकाणी काय आहे, एक संख्या दिलेली आहे दोन लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सत्त्याण्णव. आता ही जी संख्या दिलेली आहे दोन लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सत्त्याण्णव, याच्यातील हे जे दोन सात आहे, बरोबर, म्हणजे एकक स्थानावर सात आहे आणि त्यानंतर दश हजार स्थानावर सात आहे, यांच्या स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे. मग या सातची स्थानिक किंमत आहे सत्तर हजार, आणि या सातची स्थानिक किंमत सातच आहे. यांच्यामधील फरक विचारला म्हणजे आपण या ठिकाणी वजाबाकी करायची. या ठिकाणी दहामधून सात गेले, खाली राहिले तीन, या ठिकाणी नऊ, नऊ, नऊ आणि सहा, म्हणजेच किती आलं तर एकोणसत्तर हजार नऊशे त्र्याण्णव. या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक चार. यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न क्रमांक तीन, एकाहत्तर हजार सहाशे अठ्ठावन्न या संख्येतील सात, आठ व सहा या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? आता ही जी संख्या आपल्याला दिलेली आहे किती, एकाहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, यांच्यातील सात, आठ, सात, आठ व सहा बरोबर यांच्यातील स्थानिक किमतींची बेरीज विचारलेली. मग सातची स्थानिक किंमत किती आहे तर सत्तर हजार आहे. आठची स्थानिक किंमत किती आहे आठ आहे आणि सहाची स्थानिक किंमत किती आहे सहाशे. यांची आपल्याला बेरीज विचारलेली आहे म्हणून आपण या ठिकाणी बेरीज करायची. शून्य सहा शून्य सत्तर हजार सहाशे आठ. पर्याय क्रमांक तीनचे उत्तर बरोबर आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न क्रमांक चार, एका संख्येत पाच दस हजार तीन शतक चार दशलक्ष व सात एकक आहे, तर या संख्येचे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणते? आता आपल्याला या ठिकाणी स्थानाप्रमाणे संख्या दिली, स्थानानुसार संख्या अंक दिलेले आहे, त्या अंकावरून आपल्याला संख्या तयार करायची सर्वप्रथम आणि त्याची विस्तारित रूपमध्ये मांडणी करायची. तर ती आपण कशी करू शकतो या ठिकाणी बघा आपण काय करूया, अशा पद्धतीनं एक एकक दशक शतकचा तक्ता तयार करून घेऊया. आता बघा या ठिकाणी काय असणार आहे, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, बरोबर. मग आता या ठिकाणी बघा दशलक्ष या स्थानावर आपल्याला अंक दिलेला आहे का, दिलेला आहे चार. लक्ष स्थानावर आपल्याला अंक दिलेला आहे का, नाही दिलेला. त्यानंतर आपल्याला दस हजार स्थानावरचा अंक दिलेला आहे, दिला आहे पाच. त्यानंतर हजार स्थानावरचा आपल्याला अंक दिलेला नाही म्हणून शून्य. त्याचबरोबर शतक स्थानी अंक आहे तीन, दशक स्थानी आपल्याला अंक नाही दिला शून्य, एकक स्थानी दिला सात. म्हणजे तयार झालेली जी संख्या आहे ती संख्या काय आहे, चाळीस लक्ष पन्नास हजार तीनशे सात, बरोबर. ही संख्या तयार झाली. आता याची विस्तारित रूपामध्ये आपल्याला मांडणी करायची. विस्तारित रूपात मांडणी कशी करायची आपल्याला बघा, चाळीस चारची स्थानिक किंमत आहे चाळीस लक्ष, बरोबर, अधिक पाचची स्थानिक किंमत काय आहे तर पन्नास हजार, अधिक तीनची स्थानिक किंमत आहे तीनशे अधिक सातची स्थानिक किंमत आहे सात. तर ही झाली विस्तारित रूपात मांडणी. आता पर्याय क्रमांक बघून घ्या. या ठिकाणी पर्याय क्रमांक आहे एक, चाळीस लक्ष पन्नास हजार तीनशे अधिक सात, बरोबर. चाळीस लक्ष अधिक पन्नास हजार अधिक तीनशे अधिक सात, पर्याय क्रमांक एक. यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न क्रमांक पाच, एकाहत्तर हजार पाचशे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्टार दिलेले आहेत, बरोबर. दशक आणि एकक स्थानी कुठलाही अंक दिलेला नाही. तर या संख्येतील स्टारच्या जागी येणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक सत्तावीस आहे, तर स्टारच्या जागी येणारी येणारा अंक कोणता? आता आपल्याला या ही जी हा जो प्रश्न आहे, आता आपल्याला हा जो प्रश्न आहे हा कसा सोडवायचा आहे, तर आपल्याला हा प्रश्न पर्यायांची पडताळणी करून सोडवायचा आहे. म्हणजे काय, तर आपल्याला या ठिकाणी पर्याय टाकून बघायचे. आणि त्या ठिकाणी बघा आता पहिला पहिला पर्याय आपण टाकूया, एकाहत्तर हजार पाचशे काय येईल, अकरा येईल, बरोबर. मग आता या ठिकाणी यांची जी स्थानिक किंमत आहे त्यामधील फरक काढायचा. दशक स्थानची स्थानिक किंमत दहा, एकक स्थानची एक, यांच्यातील फरक आला नऊ. म्हणजे हा पर्याय बरोबर नाही, कारण फरक सत्तावीस पाहिजे ना. त्यानंतर आपण या ठिकाणी बघा काय करूया, चार ठेवून बघूया, एकाहत्तर हजार पाचशे चव्वेचाळीस, मग चाळीस वजा चार छत्तीस येईल फरक, बरोबर. त्यानंतर बघा एकाहत्तर हजार पाचशे तेहतीस म्हणजेच काय, तीस वजा तीन बरोबर सत्तावीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. म्हणजे पर्याय क्रमांक तीनचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा, अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणऐंशी या संख्येमधील दश हजार स्थानाच्या अंकांच्या स्थानिक किमतीचा शतक स्थानाच्या अंकांच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? आता या ठिकाणी काय विचारले, स्थानिक किंमत विचारलेली आहे आणि दर्शनी किंमत विचारलेली. आता बघा दश हजार स्थानावर असलेल्या अंकाची स्थानिक किंमत विचारलेली. मग या ठिकाणी बघा अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणऐंशी दश स्थान दश हजार स्थानावरील अंक कोणता आहे, पाच आहे, त्याची स्थानिक किंमत किती आहे, तर त्याची स्थानिक किंमत येईल पन्नास हजार. आणि त्यानंतर काय विचारलंय, शतक स्थानचा जो अंक आहे दोन, याची काय विचारली, दर्शनी किंमत. आता दर्शनी किंमत त्या अंकाच्या किमती एवढीच असते, बरोबर. म्हणजेच काय, तर त्या दोनची स्थानिक किंमत आहे दोन. यांचा काय विचारलेला आहे, तर गुणाकार विचारलेला आहे. तर मग आपण यांचा गुणाकार केल्यानंतर शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे पंचे दहा, म्हणजेच किती आले, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा एक लाख आला, म्हणजे यांचा गुणाकार किती आला तर एक लाख आला. मग एक लाख असलेल्या पर्यायाची आपण निवड करूया, पर्याय क्रमांक चार. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न सात, प्रश्न क्रमांक सात, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील पाच या अंकाची स्थानिक किंमत कमी? आता या ठिकाणी चार संख्या दिलेल्या आहे आणि त्यामध्ये त्या चारही संख्येमध्ये पाच हा अंक आलेला आहे आणि या कुठली संख्या आहे की ज्याच्यातील पाच या अंकाची स्थानिक किंमत कमी? तर मग आता आपण प्रत्येक अंकातील पाचची स्थानिक किंमत काढून घेऊया. याची बघा, याची येईल पन्नास हजार, त्यानंतर इथे तो दश हजार स्थानावर आहे, हा एकक स्थानावर आहे, याची स्थानिक किंमत असणार आहे पाच, हा हजार स्थानावर आहे, याची स्थानिक किंमत असणार आहे पाच हजार, शतक स्थानी तर याची स्थानिक किंमत असणार आहे पाचशे. आपल्याला कमी विचारलेली, सर्वात कमी पर्याय क्रमांक दोन. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न क्रमांक आठ, सव्वीस हजार पाचशे शहाऐंशी या संख्येमधील हजार व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज आणि शतक व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज यांतील फरक किती? आता काय विचारलंय त्यांनी, हजार व दशक स्थानाच्या अंकाची स्थानिक किंमत. आता हजार व दशक स्थानाच्या, आता या ठिकाणी बघा संख्या बघूया काय, दोन हजार एकोणावीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा संख्या काय दिली, सव्वीस हजार पाचशे शहाऐंशी, बरोबर. याच्यात त्यांनी काय विचारलेले आहे, हजार स्थानी व दशक स्थानी. हजार स्थानी आहे सहा, मग सहाची स्थानिक किंमत किती आहे तर सहाची स्थानिक किंमत आहे सहा हजार. दशक स्थानचा अंक किती आहे आठ, आठची स्थानिक किंमत आहे ऐंशी, बरोबर. यांची बेरीज सहा हजार ऐंशी, बरोबर. आणि त्यानंतर पुढे त्यांनी काय विचारलंय तर शतक व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. मग शतक स्थानी पाच हा अंक आहे आणि दशक स्थानी आठ हा अंक आहे, म्हणजेच काय तर पाचशे ऐंशी. आता यांच्यामधील फरक विचारलाय, मग आपण यांची वजाबाकी करून घ्या, सहा हजार ऐंशी वजा पाचशे ऐंशी. मग आता या ठिकाणी शून्यशी शून्य, आठातून आठ गेले शून्य, या ठिकाणी दहा, दहातून पाच गेले पाच, पाचाशी पाच, पंचावन्न हजार आलं. पर्याय क्रमांक दोन बघा, पर्याय क्रमांक दोनचे उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोनच्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न क्रमांक नऊ, प्रश्न क्रमांक नऊ काय दिलेला आहे, चाळीस लक्ष छप्पन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी या संख्येतील चारच्या स्थानिक किमतींची बेरीज पाचच्या स्थानिक किमतीपेक्षा किती ने जास्त आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, स्थानिक किंमत काढून घ्यायची. पहिले आपण चारची स्थानिक किंमत काढून घ्या. आता हे चारची स्थानिक किंमत आलेली आहे चाळीस लाख, बरोबर, आणि पाचची स्थानिक किंमत आलेली आहे पन्नास हजार.
बघा, चार हा चारचं स्थान जे आहे दशलक्ष स्थान आहे आणि पाचचं स्थान आहे दस हजार स्थान आहे. यांच्यातील यांच्या ज्या स्थानिक किमती आहे यांच्या स्थानिक किमतीत कितीने जास्त कितीने जास्त आहे असं विचारले, म्हणजे आपण यांची वजाबाकी करूया. वजाबाकी केल्यानंतर शून्यशी शून्य शून्यशी शून्य शून्यशी शून्य शून्यशी शून्य या ठिकाणी दहामधून पाच जातील, पाच गेले, खाली राहिले पाच. या ठिकाणी नऊ, नऊशी नऊ तीन म्हणजे एकोणचाळीस लक्ष पन्नास हजार. मग आता एकोणचाळीस लक्ष पन्नास हजार पर्याय बघा, पर्याय क्रमांक तीन. यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न क्रमांक दहा. प्रश्न क्रमांक दहा काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर प्रश्न क्रमांक दहा दिलेला आहे एकोणतीस लक्ष चौतीस हजार पाचशे शेहेचाळीस या संख्येतील चार या अंकाच्या दर्शनी किमतीमधील फरक किती. आता काय विचारलंय, दर्शनी किमतीमधील फरक विचारलाय. अंकाची किंमत म्हणजे दर्शनी किंमत असते. तर या ठिकाणी बघा हजार स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत असेल, हजार स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत असेल चार आणि दशक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत पण चार असेल, यांची फरक म्हणजेच वजाबाकी विचारायची शून्य. पर्याय क्रमांक चारचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक चारच्या वर्तुळाला या ठिकाणी रंगवायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता पाचवी विषय गणितमधील घटक क्रमांक एक संख्याज्ञान मधील उपघटक अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, विस्तारित रूप किंवा विस्तारित मांडणी याविषयी माहिती बघितलेली आहे. यामध्ये आपण दर्शनी किंमत म्हणजे काय बघितलेलं आहे, स्थानिक किंमत म्हणजे काय बघितलेलं आहे, विस्तारित मांडणी आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आणि या उपघटकावरील आपण काही प्रश्न, नमुना प्रश्न आणि मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले काही प्रश्न या ठिकाणी सोडवून घेतलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही अडचणी किंवा सूचना असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद.